मतदानाला आता काही दिवस म्हणण्यापेक्षा काही तास राहिलेले आहेत आणि मतदान आता एकदम पीक पिरियडवर राहिलेलं आहे. आपला कसा एकंदरीत प्रतिसाद आहे सगळा?
नाही, समुद्र ज्या पद्धतीनं खवळतो तसा अथांग जनसागर संपूर्ण मतदारसंघामध्ये बाहेर पडलेला आहे. प्रत्येक ठिकाणचे कार्यक्रम म्हणजे मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणच्या फेऱ्या, प्रत्येक ठिकाणच्या सभा मी माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढे मोठे कधीच पाहिले नाहीत, एवढ्या लोकांचा भरभरून मला प्रतिसाद मिळतोय. हे सर्व शक्य झालेलं आहे सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली जे महाराष्ट्र शासन काम करते, सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचं काम सुरू आहे आणि शहरामध्ये विविध विकास कामांच्या माध्यमातून मिळालेला निधी, होत असणारी लोकांची सेवा या माध्यमातून आज एवढा मोठा प्रतिसाद मिळतोय असं मला वाटतंय.
विरोधक आमच्याकडं बावीस तेवीस संघटना आहे असं म्हणतात, आपल्याकडं पण सगळी यंत्रणा आहे, तर कशा प्रकारे काम चालू आहे?
ते काही म्हणून देत मी त्यांना एवढंच आवाहन करतो की तुम्ही या शहरासाठी केले तेवढं काय सांगा आणि मी पण सांगतो, तुम्ही टीका टिप्पणी करण्यातच तुमची धन्यता. तुम्ही जे काही तुमच्याकडे सत्ता होती, तुम्ही पालकमंत्री होता, तुम्ही मंत्री होता, महापालिकेत तुमची सत्ता होती, या शहरातील माझ्या जनतेसाठी काय केलं हे पहिला सांगा, किती विकास कामं केली सांगा, एका स्टेजवर या, मी सांगतो शहरासाठी काय केले आणि मग तुम्ही मतदान मागा.
तुम्ही खुलेपणे सांगतात की ब मी खुली चर्चा करायला तयार आहे आणि तिकडून अजून नुसतं गौप्यस्फोट होणार गौप्यस्फोट होणार असे नुसते पिल्लू सोडले जाते, जे जी चर्चा उलट सोडून चालू आहे सगळी.
एक लक्षात घ्या, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पण अशाच पद्धतीनं न घडलेल्या घटनांचा वापर करून मी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. महेश कदम नामक आमचा एक नगरसेवक होता आणि त्या नगरसेवकाला आम्ही दोन हजार दहा साली निवडून आणलं होतं, पण दो त्यानं दोन हजार पंधराला आमचा उमेदवार पाडला म्हणून त्याला दोन लावायचा माझा अधिकार आहे, त्याप्रमाणे मी लावले असताना त्या ठिकाणी बिल्डरला मारहाण केली असं म्हणून व्हिडिओ शेवटच्या दिवशी प्रसारित केला आणि लोकांच्यात संभ्रम पसरवला. मी आज मतदारांना आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करतो की विरोधकांच्याकडे विकासावर बोलायला काय नाही आहे, म्हणून काही करतील हे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. मला परत एकदा आपण आपली सेवा करण्याची संधी द्या. दोन हजार नऊ असेल, चौदा असेल, दोन हजार एकोणीस नंतर सत्ता असताना देखील मी या ठिकाणी कुठं थांबलेलो नाही आहे, अथक परिश्रम घेतलेला आहे. या शहराचा विकास होऊ दे, सर्वसामान्यांना मदत होऊ दे या दृष्टीने माझा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की मतदार कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवणार नाहीत आणि मला मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून देतील.
शेवटचा प्रश्न आहे की आता योगींची सभा आणि आपली प जाहीर प्रचार समारोप फेरी असणार आहे, तर दोन्हीचं नियोजन आणि जर त्याविषयी माहिती सांगा.
एक लक्षात घ्या, नियोजनामध्ये mahayuti कुठंच कमी नाही आहे. shivsena तर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच, पण आज भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे मित्रपक्ष या मतदारसंघामध्ये पूर्ण ताकदीनं लढाईला उतरलेले आहेत आणि म्हणून आजपर्यंतच्या प्रचार यंत्रणेमध्ये आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही आहोत. शेवटी प्रचाराची सांगता ही या कोल्हापुरातून टू व्हीलर रॅली काढून केली जाईल. त्याच्या दरम्यान अनेक फेऱ्या असतील, महिलांचे कार्यक्रम असतील, अनेक प्रचारसभा असतील. सकाळच्या सत्रामध्ये गार्डन्समध्ये, ग्राउंडमध्ये, रंकाळ्याच्या सारख्या ठिकाणी, तलावाच्या सारख्या ठिकाणी, राजाराम तलाव असेल, सर्व ठिकाणी प्रचार यंत्रणा जोरदार सुरू आहे आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी वाढता प्रतिसाद पाहता विरोधकांची डिपॉझिट राहील का नाही अशी परिस्थिती निर्माण झाली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही.
धन्यवाद राजेश क्षीरसागर यांच्याशी आपण हा संवाद साधलेला आहे. प्रचाराची रणधुमाळी आता संपत आलेली आहे आणि शेवटचे दोन दिवस आता एक जाहीर सभा आणि एक मोठी रॅली असा समारोपाचं नियोजन क्षीरसागर यांनी केलेलं आहे. Live मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह मी राजेंद्र मकोटे. धन्यवाद.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.